मी डॉक्टर अश्वेका बैसाणे यांना थोडक्यात प्रास्ताविक करायला सांगते.
सन्माननीय विचार मंचावर उपस्थित मान्यवर, अध्यक्ष, उपस्थित कवी तारे आणि आपल्या सर्वांचे मी डॉक्टर अश्वेका बैसाणे स्वागत करत आहे. पाचपेज ट्रस्ट आयोजित धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने प्रबोधन काव्यगंध समाज परिवर्तनाचे निमंत्रितांचे व उपस्थितांचे कवी संमेलन आयोजन करण्यास ठरवले आहे आणि आज तो दिवस उगवला आहे. अभिलाषा पुस्तका प्रकाशनाने जगाला युद्ध नको, बुद्ध हवा म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी मानवतावादी बुद्ध धर्माची दीक्षा दिली आणि आपणही बुद्ध झालो. आता धम्मचक्र परिवर्तन दिन येत असून आपण कवी संमेलन आयोजित करून त्या दिवसाचे स्वागत करीत आहोत. या नवोदिनी नवोदित कवी, ज्येष्ठ कवी यांना विचारपीठ उपलब्ध करून देण्याचे काम आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून करतो. शिव, शाहू, फुले, डॉक्टर आंबेडकर यांचा मानवतावादी विचार पेरण्याचे काम करतो. तर आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू आणि आता खरं म्हणजे मला शुभेच्छा द्यायच्या आहेत पप्पांना, तर त्यावर थोडंसं बोलेन. खरं तर आज मी ज्यांना शुभेच्छा द्यायला इथे उभी आहे त्यांनी मला लहानपणापासून शुभेच्छा दिल्या आहेत आशीर्वादारूपी, म्हणून मी इथे उभी आहे. तर पप्पा, तुम्हाला तुमच्या या अचिव्हमेंटसाठी खूप खूप शुभेच्छा. खरं सांगायचं गेलं तर आजचा दिवस पाहण्यासाठीचे प्रयत्न खूप आधीपासून चालू होते. या एक किमान 5-6 वर्ष आधी तरी म्हणता येईल. पप्पांनी यासाठी केलेली धडपड आम्हाला माहीत आहे. सगळ्या कविता बरोबरच असायला हव्यात म्हणून ती कविता 20-25 वेळा, त्यापेक्षा जास्तही म्हणता येईल, इतक्या वेळा त्यांनी वाचली आहे. आणि सारखं सारखं तेच करत बसतात हे पण तितक्याच वेळ ऐकलं आहे बरं का. पण आज या सगळ्याला यश आलं असं म्हणता येईल आणि या मोठ्या यशासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता आपल्या पुढील कार्यक्रम कवी संमेलनाकडे वळूया.
खूप छान अश्वेका, आपल्या वडिलांबद्दल आणि वडिलांना शुभेच्छा द्यायला किती ती तत्पर होती आणि मला सांगायचं मॅडम मला बोलायचं आहे, ठीक आहे बोलून घे तू.